नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, लोकसभेचे तिकीट मिळवण्यासाठी खूपच रस्सीखेच सुरू झालेली आहे. महाविकास आघाडी म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी उरलेली आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या बाबतीत देखील आणि युतीमध्ये देखील, जी युती EknathShinde शिवसेना किंवा ज्यांच्याकडे आता शिवसेना मूळ पक्ष आहे ते EknathShinde, AjitPawar आणि भारतीय जनता पार्टी यांची जी युती आहे तेथे देखील तिकीट मिळवण्यासाठी खूपच धडपड सुरू आहे इच्छुकांची, आणि त्यावरून नाराजी नाट्य देखील आपल्याला बघायला मिळत आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे दावे प्रतिदावे केले जात आहेत. तिकीट मलाच मिळणार किंवा मीच तिकीट घेणार असे दावे करणारेही लोक आपण बघितले आहेत. अनेक अनेक जण इतरांना तिकीट मिळणार की काय या शंकेने आधीच व्यथित झाले आहेत आणि भेटीगाठी सुरू केल्या आहेत प्रमुख नेत्यांच्या. तर अशा सगळ्या वातावरणामध्ये तिकिटासाठी इच्छुकांची धावपळ, त्यांचे आरोप प्रत्यारोप, दावे प्रतिदावे असं सगळं सुरू असताना उध्दव ठाकरे यांनी सतरा लोकांची यादी जाहीर केली, तुम्हाला माहिती आहे. आणि त्यावरून काँग्रेस नाराज झालेलं आहे की हे आघाडीच्या धर्माच्या विरोधात आहे किंवा हा निर्णय उद्धव ठाकरेंनी घ्यायला नको होता. हे आघाडीच्या बैठकीत अनेक जागांबाबत वाद सुरू असताना अशी यादी जाहीर करणे सतरा लोकांची. मात्र ही असलं तरीही एक व्यक्ती अशी आहे की जिला एकदम दिल्लीहून तिकीट आलेलं आहे. होय, दिल्लीहून. त्याचं कारण आहे त्या व्यक्तीची अत्यंत मदत मिळालेली आहे भारतीय जनता पार्टीला. तुम्हाला अंदाज आला असेल कदाचित की काल अखेर NavneetRana यांचा पक्षप्रवेश झाला भारतीय जनता पार्टीमध्ये, आणि ही एकमेव अशी व्यक्ती आहे की अनेकांना पक्षप्रवेश केल्यानंतर तिकीट दिलं जातं, मात्र NavneetRana यांना आधीच तिकीट जाहीर झालं आणि नंतर पक्षप्रवेश झाला. आता हे कसं घडलं? NavneetRana खरोखर इतक्या महत्वाच्या नेत्या आहेत काय? खूप लोकप्रिय आहेत काय? त्यांचं कार्य नितीन गडकरी इतकं मोठं आहे काय? असे प्रश्न येतील मनात. तसं नसलं, हा लोकप्रिय आहेत आणि त्यांना लोकप्रिय कोणी केलं? त्या कार्यकर्त्या म्हणून आहेतच आधीपासून. युवा स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्या आहेत, RaviRana यांच्या पत्नी आहेत, त्या आधी अभिनेत्या होत्या, अभिनय करत होत्या आणि त्यानंतर त्या राजकारणात आल्या. त्यांना भारतीय जनता पार्टीकडून राज्यसभेत पाठवलं गेलं, त्याचं कारण वेगळी आहे, त्याच्यावर एक व्हिडिओ नंतर बनवू आपण की राज्यसभेत त्या खासदार होत्या. मात्र त्यांना आत्ता सध्याचं लोकसभेचं तिकीट देण्यामागे उध्दव ठाकरे यांचा फार मोठा हात आहे. आणि उध्दव ठाकरे यांचा हात कसा आहे, तर उध्दव ठाकरे मुख्यमंत्री असताना जे राजकीय निर्णय चुकले त्यांचे राजकीय निर्णय कदाचित त्यांना राजकीय अनुभव नसल्यामुळे, मुख्यमंत्रीपद राजकारणातच पहिल्यांदा सांभाळल्यामुळे किंवा राजकारणात फारसे परिपक्वता त्यांनी अजून अनुभवातून घेतली नव्हती, त्यामुळे असेल कदाचित ज्या काही चुका घडल्या किंवा त्यांच्या सल्लागारांमुळे. होय, उध्दव ठाकरे यांचे सल्लागार कोण आहेत प्रमुख तुम्हाला माहिती आहे. ते प्रमुख सल्लागार संजय राऊतच, विश्वप्रवक्ते आणि जगातल्या सगळ्या गोष्टींचं ज्ञान असल्याने ब्रह्मज्ञानी. कोणता निर्णय चुकला? हनुमान चालिसा. नवनीत राणा यांचं जे हनुमान चालिसाचं आंदोलन होतं की त्या हनुमान चालिसा म्हणणार होत्या आणि त्यांना त्यापूर्वीच अटक केली. हनुमान चालिसा म्हणणे हा गुन्हा आहे काय? पहिला प्रश्न तर नाही. मात्र गुन्हा काय आहे तर त्या उध्दव ठाकरे यांच्या घरासमोर जाऊन, मातोश्रीवर जाऊन हनुमान चालिसा म्हणणार होत्या आणि हे नक्कीच चुकीचं आहे. पण ही चूक राजद्रोहाचा गुन्हा दाखल करणे इतकी मोठी नाही हे सर्वसामान्य जनतेला कळतं. म्हणजे घाईघाईने, रागाने म्हणा किंवा त्वेषाने घेतलेला हा निर्णय आणि तो निर्णयाच्या पाठीमागे कोण आहे ते सांगता येत नाही. SharadPawar असतील, संजय राऊतही असतील. पण नवनीत राणांना अटक झाली, चौदा दिवसाची कोठडी राणा दाम्पत्याला मिळाली. आता ती केस सुरू आहे. पण हे सगळं भारतीय जनता पार्टीच्या पथ्यावर होतं, कारण त्यामुळे उध्दव ठाकरे कसे चुकीचे निर्णय घेतात हे जनतेसमोर आलं. आणि हनुमान चालिसा ही जी धार्मिक बाब आहे, हिंदूंची महत्वाची धार्मिक बाब आहे किंवा धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत, हनुमान चालिसा म्हणणं मी म्हटलं की हा गुन्हा नाहीये. त्यावेळी आंदोलन जे सुरू होतं, तुम्हाला माहिती आहे की मशिदीवरील भोंग्यांबद्दलचे आंदोलन सुरू होते की त्याचा त्रास होतो त्या आवाजांचा, आणि त्याच्या विरोधात म्हणून काही हिंदू संघटनांनी हनुमान चालिसा म्हणणे सुरू केले किंवा हनुमान चालिसा मंदिरावर लावण्याचं, भोंगे लावून हनुमान चालिसा म्हणण्याचं मोहीम सुरू केली होती. तर त्या मोहिमेचा एक भाग म्हणूनच नवनीत राणा हनुमान चालिसा जाऊन म्हणणार होत्या आणि नेमके उद्धव ठाकरेंनी त्याला विरोध केला. हनुमान चालिसाला विरोध करण्यापेक्षा उद्धव ठाकरेंनी वेगळ्या पद्धतीने जर हे प्रकरण हाताळलं असतं तर कदाचित एवढी प्रसिद्धी मिळाली नसती नवनीत राणांना आणि सरकारबद्दलचा असंतोष वाढला नसता. पण ते काम झालं शेवटी. नवनीत राणांना चौदा दिवसाची पोलीस कोठडी, त्या त्याशिवाय त्यांच्या विरोधात जी विधाने केली गेली उध्दव ठाकरे यांच्या समर्थकांकडून, सोशल मीडियावर म्हणा, जाहीर म्हणा, ती विधानं अतिशय चुकीची होती आणि SanjayRaut त्यामध्ये आघाडीवर असतात, तुम्हाला माहितीच आहे. तर त्या सगळ्या गोष्टींमुळे नवनीत राणा यांची लोकप्रियता वाढली आणि स्वाभाविक आहे की लोकप्रियता वाढली. त्यांच्या मतदारसंघामध्ये मनामनात त्यांचं ते आंदोलन ठसलं हे भारतीय जनता पार्टीला कळणार नाही, इतके दूधखुळे नाही आहेत भारतीय जनता पार्टी लोक. आणि म्हणून आनंदराव अडसूळ जे शिवसेना सहयोगी आहे युतीची, ते आनंदराव अडसूळ शिवसेनेचे, त्यांचा विरोध होता. प्रत्यक्ष BachhuKadu जे प्रहार पक्षाचे आहेत आणि जे अमरावतीमध्ये जरी खासदार पदासाठी उत्सुक नव्हते तिकीट मिळवण्यासाठी, तरी देखील NavneetRana यांचे काम नाही आणि मतदार त्यांच्यावर नाराज आहेत अशी बच्चू कडूंनी कारणं दिली आहेत आणि बच्चू कडूंना स्वीकार नाही, त्यांनी विरोध करणारच सांगितलं या निर्णयाचा आणि NavneetRana यांना हरवणार त्यासाठी मी पुढाकार घेणार असं बच्चू कडूंनी सांगितलं. म्हणजे नाराजी बघा किती आहे. तर अशी सगळी नाराजी डावलून NavneetRana यांना तिकीट दिलं गेलंय आणि ते थेट दिल्लीहून आलेले आहे हे कोणी सांगू शकतं, कारण ती सीट निवडून येणार अशी दिल्लीला खात्री. आभार मानायला हवे होते ना उध्दव ठाकरे यांचे की NavneetRana यांचं हनुमान चालिसाचं आंदोलन हे जास्ती मोठं करण्याचं श्रेय उद्धव ठाकरेंना जातं. तो प्रश्न सामोपचाराने हाताळता आला असता. आता सुज्ञ राजकीय मंडळी त्यांना माहिती असतं, पण उध्दव ठाकरे देखील एकदम वरूनच येऊन मुख्यमंत्री झाले, त्यामुळे त्यांना राजकीय अनुभव असणे शक्यच नाही. बाळासाहेब ठाकरे यांच्या कृपेने, त्यांच्या पुत्रप्रेमामुळे कार्याध्यक्ष झाले. खरं तर RajThakare होऊ शकत होते, RajThakare हे देखील तेवढेच केपेबल आहेत, मात्र राज ठाकरेंना डावलून उद्धव ठाकरे यांना बनवलं गेलं कार्याध्यक्ष. त्यानंतरची राज ठाकरेंची नाराजी, नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची निर्मिती, या सगळ्या गोष्टींना आपण साक्षीदार आहोत. तर उध्दव ठाकरे यांचे आभार NavneetRana यांनी का मानले नाहीत असा प्रश्न माझ्या मनात आला. त्यांनी नक्कीच आभार मानायला हवेत, कारण NavneetRana तिकीट मिळवण्याचं श्रेय, मिळवून देण्याचं श्रेय उद्धव ठाकरे यांच्याकडेच आहे. एक छोटंसं आंदोलन उद्धव ठाकरे यांनी एका चुकीच्या राजकीय खेळीमुळे मोठं केलं. कदाचित सत्तेमुळे आलेला अहंकार असेल तो, कदाचित त्यांना सर्वधर्म समभाव हा जो त्यांनी नवीन विचारधारा स्वीकारली आहे जी मुळात भारतीय घटनेमध्ये नाहीच आहे, काँग्रेसने घुसडलेली आहे. तर अशा सर्वधर्म समभावाच्या प्रभावाखाली, SharadPawar यांच्या प्रभावाखाली, काँग्रेसच्या प्रभावाखाली अनैसर्गिक युती करून जो निर्णय घेतला गेला तो निर्णय नक्कीच लोकांना पसंत पडलेला नाही आणि म्हणूनच NavneetRana आभार माना. भेटत नवीन व्हिडिओ कॉमन मॅन सर. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.